काय सेठ, आज फार लवकर वाहरलास ते?
अरे कामच तसं आहे ना, त्याच्यासाठी वाहरला. बरा काय हात लवकरच फोन सा लागला.
अरे तर रेंजवर ठेवायला सेठ.
काय शेट काम सकाळ सकाळ नाही तर नाहरी पण हे करून दिला हो ना तो हिवा होता ते तो पण थकवाय टाइम नाही भेटला है.
तुम्हाला अशासाठी वाहरला आहे का आपलं गावातलं गावदेव कसं करीत, जी आपली परंपरा आपलं बाबासनी करीत आला हा, बाबासच बाबासनी करीत आला हा, त्याची माना माझे बाबासनी माना जरूर शिकवला आहे ते मी तुम्हाला शिकवितो. उद्या उठून तुम्ही तुमचे पोराला शिकवाल, म्हणजे आपली परंपरा चालू राहील ना टिकून राहील ना. आपल्याकडे कसा गावदेव झाल्याशिवाय कोणाला लग्न होणी करता येत, त्याच्यासाठी पहिला या करून घेत आहो.
हं.
कामात फार हा, अजून तर त्या वखार पण टाकेल नाही, तसाच आहे वखार ना, गवत ना त्या बठ्ठाच आहे, तर पहिला त्या करून घेऊन आहो.
हा चालेल.
मीटिंग ठेवली ती ना, सांगला का आपलं गावदेव ठरवलं हा असा, तर त्याच्यासाठी वर्गणी काढायसाठी तर मला हा टाइम छान आहे, तर आपले जाऊ तिघ जण ना पटकन उघडवून नाही येऊ असं आपले पाड्याची तरी.
हा हा. हा हा चालेल.
काय रे, कोणी पण ते
होई घरात हाकपाड बरन.
काका, ए काका.
काय रे?
ना बाबास रे.
अरे बाबा ते जादेला आहे बोईसरला कामाला आहे.
असं काय?
ना काय काम काढ ना काय ते?
अरे आपले गावकर हे गावदेव ठरवला हा ना, गावकर हे 500 रुपये फालणी ठेवली आहे, तर त्याच्यासाठी उघडवाय आलो हो.
हा. ए थांब, नाव नको लिहू.
अरे दे पटकन, आम्हाला बिसरीकडे हिंडायला लागल.
अरे आम्ही तिकडे जातो तर आम्ही फालणी नाही देऊ. आम्ही गावदेवाची ना आता भाजी नाही खाऊ.
काका असताना तर बरोबर देता, त्याला सगळं माहित आहे.
अरे काका बाकानी आता सगळा मापाय त्याचा काय ते व्यवहार आता तो झाला वाडघो.
तो वाडघो झाला तरी त्याला माहित. तुझे बासला विचार जस पिढूंची पिढी गेली तवशी ते गावदेवाची फालणी देत होतो. अंजुंगवरी एकदा शब्द नाही बोलेला आहे तो का मी फालणी देईन ही का काय असा
पण आता आम्ही नाही देऊ, तर आम्ही आता दुसरीकडे जातो हो.
क्या नाही देस. कोठं पण जा, मुंबई दिल्ली दुबई कोठं पण जा, तुला जिकडं जा जा तिकडे जा, पण गावातली गावकऱ्यांना फालणी दियाची म्हणजे दियाचीच.
कोण का ते?
500 रुपये.
हा.
चला रे.
फालनी नेणार देत होता तो गावकऱ्यांना.
तेच तर ना, मरल बरल तर काय गावकरी जातील रे, कसा ठेवल खरान टाकून ना.
हा, धर्मा शेटला ना अख्खा माहित आहे.
अरे ते त्याला अख्खा माहित आहे. अरे त्याला गावात कसा वागायचा, कोणाशी काय, ते सगळं माहित आहे.
हा.
एखाद सारखा तसं आपल्याला शिकवता पण हे त्याही बरं आपल्याला अख्खा शिकवलं आहे ना, आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला शिकवायला लागल के का आपली परंपरा आहे ना ती त्यांना पण माहित पडाय पाहिजे, नाही तर ही आपली परंपरा विसरायला नाही कोणी पाहिजे.
हा.
त्याच्यासाठी आपल्या पुढच्या पिढीला पण आपल्याला शिकवायला लागल.
हो.
बेस ना काका, आपली वर्गणी 500 रुपये आहे. हा हा, चल. इनांग अशी माणसं पाहिजेत. ये काकाला सगळा माहित, केव्हा फालली लाग केव्हा काय ती. आता काही विचारला नाही, कोडीक फालली होती ती दिली ना. असं रे तर गावदेवात जाऊ ना, काही जरूर साफसफाई करून ठेवू.
हो, दिस कमीच राहिला आता.
हाव काय वीज कमीच राहिला. हा चला. ए या लवकर, ते गाडी आला तर त्यातच जातच ना.
हा चल आलो.
असं तर कसं शिकाल?
बस म्हणून पटकन जा.
आता तुम्हाला गाड्या पाहिजेत, पहिले गाड्या नाही ना, जुनं वाडकोनी सा चालतोच जात. हा, तर गाडीत सांगला तुम्हाला जायला तर काय. 10 दे.
पाणीवाला पाहिजे का?
आपल्याला बटाटा लागतो ना, विसरलो तू. ते निवड निवड.
फार कालसरच ना. जा पकड त्यातली घेऊ.
चल चल.
हो, यो माल बेस आहे ना.
हो.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान, आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही बिहत कुणाला नाय. आहे आदिम आमची संस्कृती, बोला दादा हो जय जोहार.
काय रे?
काय रे?
फालनी माय दिला तर फार जोरात करीत असतात नाथा बरोबर आलास वाटा घिया.
अरे माना बाबान कमी नाही कुठला कल्पानी बाबान मना वेट करवेला ये अंजून तरी इकडे दुखत तरी मी आलो.
अरे तर तुम्हीच ना फालनी द्यायची.
ह.
चल तर.
ह ना त्याला सांगस का त्याला माफ करजोस असं.
हा हा सांगान.
हाव.